नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण श्री गुरुदेव दत्ताचं सुंदर असं भजन ऐकणार आहोत, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल, चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. ध्यान धरू भक्ती करू करू पूजन, ध्यान धरू भक्ती करू करू पूजन, आज गुरु दत्ताचे घेऊ दर्शन, आज गुरु दत्ताचे घेऊ दर्शन, आज गुरु दत्ताचे घेऊ दर्शन. ध्यान धरू भक्ती करू करू पूजन, ध्यान धरू भक्ती करू करू पूजन, आज गुरु दत्ताचे घेऊ दर्शन, आज गुरु दत्ताचे घेऊ दर्शन. चला मिळूनी दत्त मंदिराला, आज भक्तिभावे पूजूया त्याला. चला मिळूनी दत्त मंदिराला, आज भक्तिभावे पूजूया त्याला. श्रद्धा ठेवू फुले वाहू अर्पुतन मन, श्रद्धा ठेवू फुले वाहू अर्पुतन मन, आज गुरु दत्ताचे घेऊ दर्शन, आज गुरु दत्ताचे घेऊ दर्शन. ध्यान धरू भक्ती करू करू पूजन, ध्यान धरू भक्ती करू करू पूजन, आज गुरु दत्ताचे घेऊ दर्शन, आज गुरु दत्ताचे घेऊ दर्शन. आम्हा भक्तांचा हा पालनहार, त्याच्या भक्तीने होई रे उद्धार. आम्हा भक्तांचा हा पालनहार, त्याच्या भक्तीने होई रे उद्धार. त्यांच्या दारी भक्त सारे होती पावन, त्यांच्या दारी भक्त सारे होती पावन, आज गुरु दत्ताचे घेऊ दर्शन, आज गुरु दत्ताचे घेऊ दर्शन. ध्यान धरू भक्ती करू करू पूजन, आज गुरु दत्ताचे घेऊ दर्शन, आज गुरु दत्ताचे घेऊ दर्शन.
चला टाळ मृदुंग हाती घेऊ, गुरु दत्ताचे गुणगान गाऊ. चला टाळ मृदंग हाती घेऊ, गुरु दत्ताचे गुणगान गाऊ. दिनावरी दया करी दया निधान, दिनावरी दया करी दया निधान. आज गुरु दत्ताचे घेऊ दर्शन, आज गुरु दत्ताचे घेऊ दर्शन. ध्यान धरू भक्ती करू करू पूजन, ध्यान धरू भक्ती करू करू पूजन. आज गुरु दत्ताचे घेऊ दर्शन, आज गुरु दत्ताचे घेऊ दर्शन, आज गुरु दत्ताचे घेऊ दर्शन. धन्यवाद.